आरोप केला जातोय.
आरोप केला जातोय दारू पिल्याचा. अं, तुम्ही अं, त्या ठिकाणी स्वतः होतात.
बांगे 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 सर.
अं, पोलिसांनी काय सांगितलं आणि तुमचं त्या दाव्यावर काय म्हणणं आहे?
हे बघा, मी आत्ता तुमच्या समोर उभा आहे आणि ही घटना घडलेल्याला एक तास सुद्धा पूर्ण झालेला नाही.
बांगे सर, बांगे.
माझ्याबरोबर पोलीस डिपार्टमेंट आहे, कायदा आणि सुव्यवस्था बघणारं, आणि ते बघून घेतील, मेडिकल होईल आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यावरती आरोप केलेले आहेत त्या आरोपाची शहानिशा डिपार्टमेंट करेल. आणि अ, असे आरोप करून एक पंचवीस ते पन्नास मुलांचा मॉब तुम्हाला तुम्ही मीडियावरती पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेला आहे. दोन्ही बकोट्या पकडल्या होत्या माझ्या, मानगुटी पकडलेली होती आणि मला जीवे मारण्याचा प्रयत्न, माझी एस्कॉटची गाडी माझ्याबरोबर होती आणि एक कॉन्स्टेबल म्हणजे गार्ड सुद्धा होता. त्यांना फक्त मी माझ्या मित्राच्या घरात जेवत आहे, तुम्ही निघ खाली जावा एवढं मी सांगितलं आणि ते गेल्या गेल्या. आणि त्यातला जो एक माणूस आहे तो माणूस पाच वाजल्यापासून मला अगोदर दोघं जण भेटूनही गेले.
इकडे बघ.
माझ्यावर त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि अ, जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता.
बांगे
आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या म- मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे आता.
तुम्ही मेडिकलसाठी
तुमच्यावर दुसरा आरोप होतोय, दुसरा आरोप होतोय.
बांगे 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 बांगे.
मी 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 कुठल्याही गोष्टीला तयार आहे.
मेडिकलसाठी जाणार आहात का?
मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपवू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी हं?
गोट्यात होता असा आरोप होतोय तुमच्यावर. गोट्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये.
कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा.
कंटिन्यू.
तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा लक्ष्मण हाके कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा, घटनाक्रम सांगा.
मग असा आरोप लावण्याचं कारण नेमकं काय असेल तुमच्यावरती की
हो,
घटनाक्रम सांगितलं पाहिजे.
ते आरोप का
घटनाक्रम सांगा. काय झालं, काय झालं,
हे बघा, पाच वाजता माझ्या घरापासून पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी वॉकिंगला पाच वाजता गेलो होतो.
बांगे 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 सर.
त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले, त्याच इस्मानी मला पकडलं, त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले, गेवराईचं वगैरे असं बोलले.
काय बोललं तुम्हाला?
तो गेवराईचा माणूस आहे, तो माझ्याशी बोलला सुद्धा.
बर.
आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी पाच ते सहा फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो.
माऊली.
माझे दोन्ही पक दोन्ही हात पकडले, मानगुटी पकडली आणि मला जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता.
तुम्ही मद्यप्राशन केलेलं नाही, दारू घेतलेली नाही असं तुमचं म्हणणं.
मी आता पोलीस डिपार्टमेंट समवेत आहे, मी तुमच्या समोर आहे, मी कुठेही पळून जात नाहीये, मी कुठेही पळून जाण्याचा प्रयत्न केलेला नाही, मी आताही पळून जाणार नाहीये. आणि मी जर ड्रिंक घेतला असेल तर एक तासापूर्वीची गोष्ट आहे.
दिसेल ना, माझ्या रक्तामध्ये दिसेल. अजून कुठं दि- काय जे काही मेडिकल आहे, मी आहे ना, मी पळून गेलोय का?
त्यांनी दोन तपासण्याच्या मागणी केलेली
दुश्मन हाके त्या लोकांना ठार
हं?
आहेत.
मारण्याची धमकी दिली.
दोन तपासण्याच्या नाही नाही हाके साहेब, ऐकून घ्या.
माझ्या काही तपासण्या, मी मी स्वाधीन आहे तुमच्या.
त्यांनी एक ससूनची जी तपासणी आहे, त्याचबरोबर एक खाजगी
अहो साहेब, मी मी आता तुमच्या समवेत आहे ना, मी पळून गेलोय का कुठं?
त्यांनाही जीवे मारण्याची
हातापायी पण झाली तुमची त्यांच्याबरोबर?
थांबा थांबा थांबा, आम्ही विचारतो.
ठीक आहे, ठीक आहे. अ,
सर, आपली हातापायी झाली त्यांच्याबरोबर काही?
तुम्ही हाके हाके साहेब,
हातापाय माझे दोन हात पकडलेले होते, मानगुट पकडलेले होती, मीडियामध्ये आहे, लाईव्ह केलेलं आहे त्या बांधवांनी सगळ्या.
ते ठिकाण कोणतं
काय
ते ठिकाण हा हे ठिकाण कान्हा चौक, ते श्रीकृष्ण मंदिर आहे, श्रीकृष्ण मंदिर आहे स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अपोजिट साईडला आणि अं, बाजूला मुकादमांची बिल्डिंग आहे, मुकादम बिल्डिंग म्हणून ओळखली जाते, त्याच्या अपोजिटला
जिथे हा प्रकार घडला? टिळेकर टिळेकर
तर या सगळ्या
टिळेकर नगर परिसरात.
टिळेकर नगर परिसरात.
प्रकरणासंदर्भात तुम्ही पोलीस कंप्लेंट दिलेली आहे का या?
आता लिहितोय मी पोलीस कंप्लेंट.
हाके साहेब, तुम्हाला अं, पोलीस सुरक्षा आहे, वाय प्लस दर्जाची सुरक्षा आहे, त्यावेळेस ती सुरक्षा कुठं होती?
माझ्या बरोबरच होती. जोपर्यंत माझ्याबरोबर कॅनवाय गाडी होती, जोपर्यंत माझ्याबरोबर गार्ड होता, तोपर्यंत ही माणसं माझ्याशी बोलून गेले. पण ज्यावेळी मी फक्त माझं मित्राचं छोटं घर आहे, त्या घरात मी जेवण करतोय, मी जेवण केलं, जेवण करेपर्यंत तुम्ही बाहेर थांबा किंवा खाली जावा एवढंच मी सांगितलं आणि परत मी मोटरसायकलवर बसून घराकडे येतो.
किती वाजता घटना सुरू झाली आणि घटनास्थळ कुठं आहे?
साधारण सात ते आठच्या दरम्यान, सात ते आठच्या दरम्यान कान्हा चौक, कान्हा चौक, कान्हा चौकाच्या दरम्यान, टिळेकर
घटनास्थळ कुठं? टिळेकर अं, नगरमध्ये.
पोलिसांना मग तुम्ही कळवलं का त्यांनी कळवलं?
भारत.
नेमके पोलीस कसे काय आले त्या ठिकाणी?
अन पोलिसांना आम्ही कळवलं. ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वदवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग, दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण अं, थांबवू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे, वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार आहे.
कोण कोण प्रमुख नावं कोण होती त्यांना तुम्ही?
तुमच्यावर आरोप होता,
एक मते नावाचा व्यक्ती आहे आणि एक दुसरा, त्या माणसाचं नाव माहिती नाही.
हा,
तुमच्यावर
कुठले आहेत ते, कुठले आहेत आणि?
एक डेक्कनचा आहे,
तुमच्यावर आरोप
तुम
हा.
एक वरतीच राहतो, इथंच या गोकुळनगर परिसरातच राहतो, मी त्यांना ओळखू शकतो.
तुम्हाला त्यांनी जरांगे पाटील बद्दल काय विचारलं होतं का त्या टायमाला?
आता तू आता तुमची नेमकी
विचारलं त्यांनी, तुम्ही राजांना असं बोलला, तुम्ही अमक्यांना तसं बोलला, हे त्यांचे आरोप होते. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळं आहे.
तुम्ही त्या टायमाला फावडं घेऊन त्याच्या मागं पळाले असे त्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, ज्यावेळी पंचवीस माणसं माझ्या अंगावर आले त्यावेळी मी एकटाच होतो, त्यामुळे मी जर कुठं फावडा घेऊन खेटो किंवा काय घेऊन गेलो असेल तर ते दिसेल त्या व्हिडिओमध्ये.
सर, तर आपला कॅनव्हास कुठं होता त्या टायमाला?
कॅनवा नव्हता माझ्याबरोबर.
Flight S K eighty-four to India is departing in ten minutes.
अरे Rohit sir.